की बहीण म्हणून 1600 रुपये अकाउंटला घालायचे आणि दुसऱ्या बाजूला फक्त झेंडा नेलाय हातातनं म्हणून तिच्यावर मारहाण करायची. हजारो झेंडे शिवसेनेचे फटकतायत. खऱ्या अर्थाने लॉ ऑर्डरचा विषय होता तर काल तशा सूचना तुम्ही द्यायला हव्या होत्या की या भागात कुठलंही राजकारण चालणार नाही, कुणीही पक्षाचे झेंडे आणू नये. जेव्हा आमचा मोर्चा पूर्वनियोजित आहे, आदित्य साहेबांचा दौरा ठरलेला आहे, असं असताना जेव्हा आम्ही झेंडा आणला, त्याच्यावर चिन्ह आमचं असलं, पक्षाचं शिवसेनेचं नाव असलं तरी हा रंग माझ्या महाराजांचा आहे, हा भगवा आमच्या हिंदवी स्वराज्याचा आहे आणि त्याचं कुठेतरी तुम्हाला पोटशूळ आहे. आज या महाराजांच्या पुतळ्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार केलात आणि महाराजांच्या भूमीत त्यांच्या नजरेसमोर माझ्या माता भगिनींवर या पोलिसांनी अत्याचार केले. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कलेक्टर तिथे समोर होते. कलेक्टरांना मी जाऊन विचारलं, कलेक्टर साहेब, हातात बांगड्या भरलात काय? माझ्या महिलांच्या स्वावलंबनाच्या बांगड्या तुम्हाला भराव्या लागतील, कदाचित त्यामुळे तुमचं स्वावलंबन येईल. पण त्यावेळेला ते कलेक्टर तिथून पळून गेले. SP आम्हाला दिसलेच नाही. त्यांच्या समोर मारामाऱ्या चालू आहे, पण SP बघत नाहीये.
झेंडा सोडावा म्हणून.